नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं युवाराज्य न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रामध्ये मनपूर्वक स्वागत. बिबट्याने पुन्हा घातला धुमाकूळ. भोकर तालुक्यातील रिट्टा परिसरात गेल्या काही दिवसापासून बिबट्याची दहशत वाढली आहे. तेथील गंगाधर सापनवाड यांच्या आखाड्यावर बांधून ठेवलेल्या गायीस बिबट्याने हल्ला करून ठार केल्याची घटना काल रात्री घडली आहे. अशा घटना पुन्हा पुन्हा होत असल्याने शेतकऱ्यात भीतीचं वातावरण पसरलं आहे. मागील काही दिवसापासून बिबट्यांच्या वाढत्या वावरामुळे रिट्टा परिसरातील एक दहशत निर्माण झाली आहे. त्यामुळं शेतकरी, शिवारामध्ये काम करणारे शेतकरी, शेतमजूर, गुराखी यांच्यात एक प्रकारची भीतीच निर्माण झाली आहे. काही दिवसापूर्वी शेतातील आखाड्यावर बांधून ठेवलेल्या एकामागे एक अशा 4 जनावरांचा बिबट्याने पर्दाफाश केला आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अचानक बिबट्याच्या होणाऱ्या हल्ल्यामुळे शेतकरी भयभीत झाले असून याचा परिणाम शेतीवरील कामावर होत आहे. शेती कामासाठी जाणाऱ्या महिला शेतात जाणे टाळत आहेत, तर शेतमजूर जीव मुठीत धरून कामे करत असल्याचे दिसून येत आहेत. आणि एकंदरीत या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचं मात्र प्रचंड नुकसान होत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आपली जी पाळीव प्राणी असतात, जे गाय, म्हैस, बैल असतात, याचं देखील नुकसान होत आहे. आणि याचबरोबर सध्या कापूस वेचणी चालू आहे आणि शेतातली बरीच कामं आहेत आणि या कामासाठी मात्र मजूर भेटत नाहीत. भेटले तर जीव मुठीत घेऊन काम करतात आणि या भीतीमुळे कुठेतरी शेतकऱ्यांना मजुरासाठी वाढीव रक्कम देखील द्यावं लागत आहे, अशी देखील शेतकऱ्यांच्या वतीनं खंत व्यक्त केली जाते आहे.